Audio Jungle.
शिवाजी स्टेडियमच्या गेटसमोर रस्त्यावर पडलेल्या भगदाडात लोकहित मंचने केले वृक्षारोपण. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना अनेक समस्या भेडसावत असून यात भरीस भर म्हणून सांगलीतील छत्रपती श्री शिवाजी महाराज स्टेडियमच्या गेटसमोरच रस्त्यावर खोल असे भगदाड पडले आहे. सांगली शहरातील हे सहाव्या नंबरचे भगदाड असून गेल्या महिनाभरापासून ते त्याच अवस्थेत आहे. सदर रस्ता मोठ्या प्रमाणात रहदारीचा असून छत्रपती शिवाजी स्टेडियमवर येणारे खेळाडू तसेच ज्येष्ठ नागरिक, जवळच असणारे KWC college, Dadge high school याशिवाय विद्यार्थ्यांची बोर्डिंग जवळच असल्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांची ये जा मोठ्या प्रमाणात असते. हे भगदाड त्यांच्यासाठी धोकादायक आहे. गेल्या महिनाभरापासून हे त्यात अवस्थेत असूनही महापालिका प्रशासनसह बांधकाम विभागाचे त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. सदर खड्ड्यामध्ये एखाद्याचा प्राण गेल्यानंतर महापालिका प्रशासन, बांधकाम विभाग जागे होणार का, असा सवाल लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिशे यांनी उपस्थित करत आज सदर खड्ड्यात वृक्षारोपण केले. महापालिकेचे प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन बांधकाम विभागातील अधिकाऱ्यासह कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदाराची चौकशी करावी, अन्यथा महानगरपालिकासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिशे यांनी दिला. यावेळी गणेश थोरवे, अबबकर तहसीलदार, सुफियान शेख, युवराज माई, महेश साळवे समेत धांदले आदी स्थानिक नागरिक उपस्थित होते.
मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही शिवाजी स्टेडियमच्या परिसरात आलोय, या रस्त्याच्या इथं आलोय. हा रस्ता किती दिवस झालं केलाय आणि याचं भगदाड पडलेलं बघा. सांगलीकर नागरिकांना बघा की किती प्रकारे म्हणजे टक्केवारीचा बाजार घे. आणि आम्हाला विचारायचं आहे की सांगली महानगरपालिका क्षेत्रात पहिला खड्डा पडला डीमार्टपाशी, दुसरा खड्डा पडला 100 फुटी रोडला, तिसरा खड्डा पडला लोकमाता अहिल्याबाई होळकर चौकात, चौथा खड्डा पडला गारपीर रोडला आणि पाचवा खड्डा पडला 100 फूट रोडला. आणि आज सांगलीकर नागरिकांसाठी हे बघा की महानगरपालिकेचा हा सहावा खड्डा पडलाय की महानगरपालिका प्रशासन आणि बांधकाम विभाग झोपेचं सोंग घेते. सगळा टक्केवारीचा बाजार चालू आहे. माझी अशी विनंती आहे की सांगली महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त आणि प्रभार आयुक्त रविकांत अडसूळ साहेबांना की ह्या सगळ्या जे खड्डे पडतात याचं कारण काय आणि याची सखोल चौकशी होण्याची आम्ही लोकहित मंचच्या वतीने प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ साहेब यांच्याकडे करतोय की खड्ड्याचे काय मध्ये मालिका काय चालू आहे खड्ड्याची, का खड्डे पडतात याचा शोध महानगरपालिकेने घ्यावा असा आम्ही आयुक्त रविकांत अडसूळ साहेब यांच्याकडे करतो.
आज काय केलंय?
आज आम्ही इथं वृक्षारोपण केलेलं आहे. म्हणजे प्रशासनाला दिसाव की खड्डा काय, खड्ड्याचा हा काय प्रकार आहे आणि सहावा खड्डा पडलाय सांगलीमध्ये की महानगरपालिका प्रशासन किती म्हणजे गांभीर्याने याचं घेत नाही. म्हणजे आता काय गोष्टीने बोलाव की त्यांनी एखाद्याचा बळी गेल्यानंतर जागा होणार का, असा आमचा लोकहित मंचचा प्रश्न आहे महानगरपालिका प्रशासनाला आणि आयुक्त साहेबांना. आयुक्त साहेबांनी पण याची चौकशी झाली पाहिजे. जे रस्ते झाल्यात आणि हा भगदाड सहावा पडलाय याचं त्यांनी दखल घ्यावी अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे.